जर बाबरनं मंदिर पाडून मशीद बांधण्याचे आदेश दिलेले होते तर तुलसीदासांच्या रामचरितमानसमध्ये हा उल्लेख का आढळला नाही, असा प्रश्न जेव्हा मुस्लिम पक्षकारांनी विचारला त्यावेळी मंदिराच्या बाजूनं केस लढणाऱ्यांकडे काहीच उत्तर नव्हतं. हे उत्तर देणं जमलं नाही तर केसवर विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा क्रिटिकल मुवमेंटला केसमध्ये असं नक्की झालं तरी काय ज्यामुळे पारडं पालटलं? बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अखेर पाचशे वर्षांच्या संघर्षाला यश आलं. रामलला अखेर त्यांच्या राजसिंहासनावरती विराजमान झाले. देशातल्या प्रत्येकानं तो नेत्रदीपक सोहळा डोळे भरून पाहिला. पण हे इतकं सहजासहजी आणि सोपं झालं नाही. त्यासाठी अनेक ज्ञात अज्ञातांनी प्रचंड संघर्ष केला. प्रसंगी आपले प्राण सुद्धा गमावले. हिंदुस्थानात असंख्य साधू संतांनी, विद्वानांनी, आचार्यांनी नेहमीच वास्तव्य केले. याच कारणासाठी या भूमीला देवभूमी असंही म्हटलं जातं. आज सोशल मीडियाच्या आणि आधुनिकतेच्या जगातही अनेक जण आपली संस्कृती, आपला धर्म, आपली परंपरा यांचं प्राणपणानं पालन करताना दिसतात. अशीच एक विद्वान व्यक्ती ज्यांचं प्रभू श्रीराम मंदिर उभारण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, त्यांचं नाव आहे जगद्गुरु रामभद्राचार्य. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या मठाला जेव्हा भेट दिली असताना मोदींनी त्यांना मिठी मारल्याचा फोटो आपल्या सर्वांनीच पाहिलेला होता. पंधरा जानेवारी एकोणीसशे पन्नास ला जगद्गुरु रामभद्राचार्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव गिरीधर मिश्र. जन्म झाल्यानंतर अवघ्या दोन वर्षांच्या आत त्यांना ट्रॅकोमा नावाचा डोळ्यांचा दुर्धर आजार झाला आणि त्यांना दिसायचं बंद झालं. ते लिहू शकत नाहीत, वाचूही शकत नाहीत. एवढंच नाही तर ते ब्रेल लिपीचाही वापर करत नाहीत. मग तरीही त्यांची विद्वत्ता इतकी प्रचंड कशी? तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांनी सगळं ज्ञान फक्त ऐकूनच मिळवले. एखादी गोष्ट करायची ठरवली की कितीही संकट आली तरी मागं हटायचं नाही या तत्वांवर त्यांनी आजपर्यंतची वाटचाल केली. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, ते रामभद्राचार्यांच्या बाबतीत अगदी खरं झालेलं दिसतं. वयाच्या अगदी तिसऱ्या वर्षी यशोदा आणि कृष्णावरती अवधी भाषेमध्ये जगद्गुरु रामभद्राचार्यांनी कविता केली होती. त्यांना भगवद्गीता वयाच्या पाचव्या वर्षीच पाठ होती. एवढंच नाही तर अवघ्या सातव्या वर्षी त्यांनी रामचरितमानसमधल्या दहा हजार आठशे चौसष्ट चौपाई आणि छंद तोंडपाठ होते. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांनी जौनपूर जिल्ह्यातील सुजनगंज येथील असलेल्या आदर्श गौरीशंकर संस्कृत कॉलेजात प्रवेश घेतला. तेथे संस्कृत व्याकरणाखेरीज हिंदी, इंग्रजी, गणित, इतिहास, भूगोल असे विषयही शिकवले जात. या कॉलेजातून संस्कृतमधील उत्तरा माध्यमा म्हणजेच हायर सेकंडरी परीक्षा ते पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये गिरीधरांनी वाराणसी येथील संपूर्णानंद संस्कृत विद्यापीठात प्रवेश घेतला.
तेथून त्यांनी शास्त्री म्हणजेच बी ए पदवी विशेष प्रावीण्यासह प्राप्त केली. एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी याच विद्यापीठातून आचार्य म्हणजेच एम ए ही पदवी परीक्षेत सर्वप्रथम येऊन मिळवली. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी विद्यावर्धिनी पी एच डी ही पदवी प्राप्त केली. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी विद्यावाचस्पती म्हणजेच डिलीट ही पदवी मिळवली. ही पदवी त्यांना भारताचे तत्कालीन राष्ट्रपती के आर नारायण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. आता केसकडे परत येऊयात. मुस्लिम बाजूकडून कोर्टामध्ये असं मानण्यात येत होतं की प्रभू श्रीरामांची पूजा ही केवळ तीनशे वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेली असून त्यांचा आणि aayoddhyaच्या जागेचा संबंधच येत नाही. यावेळी hindu बाजूकडून उभे असलेल्या जगद्गुरु रामभद्राचार्यांनी ऋग्वेदातल्या जैमिनीय संहितेतल्या श्लोकांचं उदाहरण देत शरयू नदीपासून राम जन्मभूमीचं अंतर आणि या जागेची दिशा सांगितली. कोर्टामध्ये जैमिनी संहिता मागवली गेली आणि त्यात आचार्यांनी सांगितलेल्या गोष्टी तंतोतंत खऱ्या निघाल्या. जगद्गुरु रामभद्राचार्यांनी वर्णन केलेल्या जागेवरच मशिदीचा विवादित ढाचा आढळला. त्यांच्या या साक्षीनं जज सुद्धा आकर्षित झाले आणि एका जजनी जगद्गुरु रामभद्राचार्यांच्या प्रतिभेचं कौतुक सुद्धा केलं. जगद्गुरु रामभद्राचार्य यांचं वास्तव्य सध्या चित्रकूटमध्ये आहे. रामानंद संप्रदायाच्या चार जगद्गुरु रामानंदाचार्यांमधील ते एक आहेत. वेद, उपनिषद, भागवत पुराण, संस्कृत व्याकरण या विषयातला त्यांचा अभ्यास हा प्रचंड आहे. या विषयांवरती अधिकारवाणीने बोलणारे काही मोजक्याच विद्वान व्यक्तींपैकी ते एक आहेत. जगद्गुरु रामभद्राचार्यांनी आजपर्यंत शंभर पेक्षा जास्त पुस्तकांचं लेखन केलंय आणि याचसोबत जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त रिसर्च पेपर सुद्धा पब्लिश केलेत. एकोणीसशे शहात्तर मध्ये गिरीधरांनी विवाह न करता अजन्म ब्रह्मचारी राहण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली ते रामानंद संप्रदायाचे अनुयायी झाले. तेव्हापासून त्यांना रामभद्रदास म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढे एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये रामभद्रदासांनी चित्रकूटमध्ये तुळशीपीठ ही एक धार्मिक आणि समाजसेवी संस्था स्थापन केली. त्यांचं अतुलनीय काम बघून काही वर्षांनी काशी विद्वत परिषदेने त्यांची तुळशीपीठ आसनस्थ जगद्गुरु रामभद्राचार्य म्हणून निवड केली. रामायण, रामचरितमानस, भगवद्गीता हे ग्रंथ hindu धर्मामध्ये पवित्र मानले जातात. हजारो वर्षांपासून चालत आलेल्या परंपरेमध्ये या ग्रंथांचं संकलन करण्यात आलेलं आहे. अनेक वेळा वेगवेगळ्या आवृत्त्यांमध्ये फरक दिसून येऊ शकतो. यासाठी अशा ग्रंथांची धर्मातील विद्वान व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली चिकित्सक जिला गंभीर आवृत्ती असंही म्हणतात.
ती काढली जाते. तुलसीदासांच्या रामचरितमानसची चिकित्सक किंवा गंभीर आवृत्ती जगद्गुरु रामभद्राचार्यांनी याच उद्देशातून काढली. आचार्यांनी समाजासाठी दिलेलं योगदानही खूप मोठं आहे. त्यांनी चित्रकूट, उत्तर प्रदेश येथे Tulsi school for the blind या अंधशाळेची स्थापना केली. तसेच सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एक रोजी चित्रकूट येथे जगद्गुरु रामभद्राचार्य विकलांग विश्वविद्यालयाची सुद्धा स्थापना केली. विशेष म्हणजे हे विश्वविद्यालय केवळ अपंगासाठी असलेले पहिले विद्यापीठ आहे. स्वामी रामभद्राचार्य यांची या विद्यापीठाचे तहहयात कुलगुरू म्हणून नियुक्ती केली गेली. या विद्यापीठात निरनिराळ्या विषयांचे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण मिळते, ज्यामध्ये संस्कृत, इंग्रजी, हिंदी, समाजशास्त्र, मानसशास्त्र, चित्रकला, संगणक यांचा समावेश तर आहेच. याशिवाय विद्यापीठात पी एच डी अभ्यासक्रमाचीही सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्रामीण भागात सामाजिक जाणीव निर्माण करण्यासाठी तसेच अपंग बालकांच्या विकासासाठी आचार्यांनी जगद्गुरु रामभद्राचार्य विकलांग सेवा संघ या संस्थेची स्थापना केली. मध्य प्रदेशमध्ये या संस्थेचं मुख्यालय आहे. आज जगभरातल्या हिंदूंचं स्वप्न पूर्ण होताना आपण सर्वांनी जगद्गुरु रामभद्राचार्यांसारख्या असंख्य रामभक्तांचं या आंदोलनामधलं योगदान सतत लक्षात ठेवून त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.